म्हटलं, बाबा किती वय आहे तुमचं? नाही, नव्वद वर्षाचे बाबा म्हणतात, महाराज नाही माहिती जन्मतारीख, अंदाज लावला मी नव्वद वर्षाचा म्हातारा असेल. म्हणलं, बाबा कधीपासून वाचतात ज्ञानेश्वरी, कधीपासून वाचतात ज्ञानेश्वरी बाबा? बाबा म्हटले, महाराज काय माप नाही बा त्याचं. बाबा काही माप नाही त्याचं, किती दिवसापासून वाचतोय, किती पारायण झाले असतील बाबा, काय देण्यात ठेवलं नाही बा बाबा, पण मला वाचता येत नाही बाबा. नव्वद वर्षाचा म्हातारा म्हटला, बाबा मला वाचता येत नाही बाबा, मी शाळेची पायरी चढलो नाही. माझ्याही मनात सुन्न झालं. मी त्या नव्वद वर्षाच्या बाबाजवळ मांडी घालून बसलो. म्हटलं, बाबा शाळेची पायरी सुद्धा चढला नाही, पारायण कधीपासून करता माहिती नाही. म्हाताऱ्यानं सांगितलं, बाबा कमीत कमी पंचवीस तीस वर्ष झाले असावे या मंदिरात मी रोज येतो पारायण करायला. का बाबा? काय नाही, सकाळी पारायण वाचतो, मला आठवत तसं कोण नाश्ता घेऊन येतं काय माहिती नाही, पण जेवढे पारायण वाचतायत त्यांना नाश्ता भेटतो. अहो पण तुम्हाला वाचता येत नाही बाबा. ते म्हटले, खरं सांगू बाबा तुम्हाला, नव्वद वर्षाचा म्हातारा जड अंतकरणानं म्हटलं, महाराज मुलाचं लग्न झालं, नातू झाला, तोपर्यंतही मला वाचता आलं नाही कधी हो. पण मित्र म्हटला, अरे इकडे तिकडे गप्पा बासुस्तवर, गप्पा मारतस्तवर, याच्या त्याच्या कुटळशा कुरुस्तवर आजा मोक्षाखाली एखादं पारायण करावं बाबा. मी त्याला म्हटलं, बाबा पारायण वाचता येत नाही रे. अरे वाचावंच लागतं का पारायणाला? ज्ञानेश्वरी बोर्ड तरी फिरवलं तरी पारायण होईल तुझं. बाबा तेव्हापासून हा ग्रंथ आहे, नवीन घेतला विकत. ग्रंथाची अवस्था पाहून वाटलं याचे शंभर पारायण होऊन गेलेले असावेत. नव्वद वर्षाचा म्हाताराला मला म्हटलं, बाबा ते जे वाक्य आहे त्याचे ऐकले काका, ते ऐकताना माझ्या डोळ्यातून पाणी पडत होतं. नव्वद वर्षाचा म्हातारा सांगत होता आणि पस्तीस वर्षाचा कीर्तनकार ऐकत होता. नव्वद वर्षाचा म्हातारा म्हणतो, बाबा पहिल्या पारायणानं बसलो, एक तासानं तुमच्यासारख्या एका माणसानं येऊन सांगितलं, बाबा तुम्ही ज्ञानेश्वरी उलटी धरली, तेव्हा ती सोयीची केली बाबा. परत दुसऱ्या तासाला दुसरा माणूस आला, तो म्हटला, बाबा पानं उलटे का उचकताय, अठराव्या अध्यायातून मागे का जाताय, इकडून पुढून उचकत चला बाबा. तो दिवस माझा तसाच गेला. दुसऱ्या दिवशी पानं ठेवली एका बाजूनं, काही या बाजूनं पानं उचकीत जायचे.
मी तुम्हाला कथा सांगत नाही, माझ्या आयुष्यात घडलेला अनुभव सांगतो काका. दुसऱ्या दिवशी आलो बाबा, प्रत्येक पान उचकत होतो, प्रत्येक त्या अक्षरावर बोट फिरवत होतो, पण काही कळत नव्हतं बाबा. पहिलं पारायण बोट फिरवत फिरवत केलं, दुसरं पारायण बोट फिरवत फिरवत केलं, तिसऱ्या पारायणाला मला बाराखडीची ओळख व्हायला लागली, चौथ्या पारायणाला कुडमुड शब्द वाचता यायला लागली. पण बाबा माऊली ज्ञानोबारायनं कृपा अशी केली, पाचव्या पारायणाला मी ज्ञानेश्वरीचा भावार्थ सांगायला लागलो. महाराज ज्ञानेश्वरीचा भावार्थ सांगायला लागलेला म्हातारा तो ज्ञानेश्वरी भावार्थ सांगायला लागला. हे किती आनंदानं सांगत होता, जसं त्याला माऊली ज्ञानोबाराया भेटले काका, एवढा आनंद त्या नव्वद वर्षाच्या म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर होता. का वय वर्ष नव्वद आहे पण अजूनही वाटतंय का मला माऊली ज्ञानोबाराया भेटणार आहे.